आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
आरक्षणापेक्षा आर्थिक दर्जा सुधारण्यावर सरकारने उपाययोजना कराव्यात: सुधाकरजी गायकवाड. आरक्षण हा मुद्द्यापेक्षा आर्थिक गुणवत्ता प्रत्येक समाजातील लोकांची वाढणे गरजेचे आहे. आरक्षणाच्या जोरावर काही घटनांमध्ये कित्येक लोक मोठे बागायतदार, उद्योगपती आहेत. कित्येक लोक शंभर, दोनशे, एक हजार एकर इतक्या जमिनीचे मालक आहेत. आरक्षणाच्या जोरावर हे लोक आणखी श्रीमंत आणि लहान आणखी गरीब होत चालले आहेत. कालच सरकारने मराठा आरक्षण या मुद्द्यावर जी आर काढला. त्याप्रमाणे ज्यांच्या शेतजमिनी जास्त आहेत, कित्येक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांच्या जमिनी हजारो एकरच्या पुढे आहेत. त्यांच्या जमिनी अल्पभूधारकांना किंवा भूमिहीन लोकांना त्यांच्या शेतजमिनी काढून समान वाटप करावे, जेणेकरून गरीब आर्थिक शोषित वर्गाचा दर्जा सुधारेल. यामुळे गरिबीच उरणार नाही आणि आरक्षणाचीही गरज लागणार नाही. अशा आर्थिक गरिबीमुळेच अधिकारी भ्रष्टाचाराकडे वळत आहेत. मोठ्या प्रमाणात होणारा भ्रष्टाचार, लाचलुचपत कायद्यात अडकणारे अधिकारी यांचा भ्रष्टाचार बंद होईल. पैशासाठीच होणारी गुन्हेगारी सुद्धा आटोक्यात येईल. तसेच समाजातील गरिबी कायमची दूर होण्यास मदत होईल. विशेषतः बहुतांश मायबाप सरकारची गरीब तृतीयपंथी वर्ग रस्त्यावर, रेल्वे स्टेशनवर इत्यादी मोठ्या सार्वजनिक ठिकाणी पैसे मागताना दिसतो, पण आरक्षण मागताना दिसत नाही. अशा गरीब तृतीयपंथी समाजाची आर्थिक स्थिती सरकार कधी बघणार? धनदांडग्या हजारो एकरचे मालक असणाऱ्या आमदार, खासदार, संस्थान जमिनी, देवस्थान जमिनी व लोकप्रतिनिधी यांच्या शेतजमिनी काढून घेऊन या जमिनी सरसकट तृतीयपंथी लोकांना दोन एकर बागायत किंवा तीन एकर जिरायत अशा प्रकारे वाटप कराव्या, अशी संकल्पना राष्ट्रविकास सेना पक्षाच्या संस्थापकांनी व्यक्त केली. या मोठ्या भावासारखा मराठा समाजाला गॅझेटियरच्या आधारावर जी आर काढण्यात आला. इतर सर्व समाजातील गरीब शोषित वर्गाला आर्थिक दर्जा सुधारण्यासाठी आरक्षणाची, नोकरीची गरज आहे आणि वरील बाबींचा विचार करून सरकारने निर्णय घेतला तर नक्कीच आर्थिक दर्जा सुधारेल. त्यामुळे आरक्षणासाठी होणारा संघर्षच उरणार नाही. सरकारने आरक्षणाच्या मुद्द्यापेक्षा आर्थिक समानता आणण्यासाठी प्रयत्नशील असावे, असेही गायकवाड म्हणाले. वंदे मातरम न्यूजसाठी सांगलीहून सागर खोत.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.